बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यातील निमगाव फाट्याजवळ श्री संत गजानन महाराज यांची प्रतिमेची मान्यवरांच्या हस्ते विधिवत महापूजा व महाआरती करण्यात आली. तसेच आषाढी एकादशी निमित्त दर्शनार्थ येणाऱ्या सर्व भाविक भक्तांसाठी भव्य स्वरूपात फराळाची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी निमगावसह पंचक्रोशीतील बहुसंख्य महिला, पुरुष, लहान थोर, अबालवृद्धांनी या फराळाचा लाभ घेतला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी किसनराव भगत, शंकरराव गावंडे, युवराज बापू देशमुख, प्रेमरतन दमानी, बाबूराव शिवलकर, तुळशीराम इंगळे, श्रीकृष्ण काळे, जगदीश चोपडे, शिवा मुजुमले, अशोक चावरे, निलेश इंगळे, उमेश साबे, भरत कालरिया पटेल, अनंत वावगे, संतोष देशमुख, मनोहर दळवी, महेश दळवी यांच्यासह अनेक भाविक भक्त परिश्रम घेतले. यावेळी दिंडीतील आलेल्या सर्व वारकऱ्यांचे यथोचित स्वागत करून सर्व भाविक भक्तांना चहा, फराळ, केळी देऊन पुढील वाटचालीसाठी रवाना करण्यात आले. MCN news मराठीकरिता विठ्ठल भातुरकर, नांदुरा.